राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. राज्य शासनाने आता काल 25 सप्टेंबर 2025ला एक जीआर काढलेला असून या जीआरच्या माध्यमातून आता राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 2000 रुपयाची मदत करण्याचा निर्णय किंवा भाऊबीज गिफ्ट देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर त्या संदर्भातील हा संपूर्ण जीआर काय आहे आणि संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर सर्वात प्रथम बघा, इथं जीआर जो आहे तो 25 सप्टेंबरला असून हा एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज रक्कम मंजूर करणे बाबत असं स्पष्ट म्हटलेलं आहे. तर बघा, या संदर्भात सविस्तर माहिती आपण आता पाहूया. तर महिला व बाल विकास विभाग यांच्यातर्फे हा जीआर आलेला असून एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 करता भाऊबीज भेट म्हणून प्रत्येकी 2000 रुपयाची मदत इथं करायचा निर्णय घेतलेला आहे शासनानं. 2000 रुपयाची मदत करण्याबाबतच्या शासनानं विचारधन होती आणि त्यालाच अनुषंगानं बघा, इथं 2025-26 करता 2000 प्रमाणे भाऊबीज देण्यात येणार आहे आणि त्यासाठी मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील जेवढ्या पण अंगणवाडी सेविका असताना त्यांना ही मदत आता भाऊबीज किंवा दिवाळीच्या अगोदरच भेटणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्य असलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांना भाऊबीज भेट अदा करण्याकरता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून त्यासाठी होणारा खर्च भागवण्यासाठी मागणी क्रमांकनुसार इथं अनुदाय वेतनोत्तर किंवा लेखा शीर्षकाखाली सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर केलेल्या तरतुदीमधून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी पत्राने केलेल्या मागणीनुसार सुमारे 40 कोटी रुपयाची इथं मदत आता ठेवण्यात आलेली आहे. तर हा जीआर आपण बघू शकता. जीआर अधिक पाहण्यासाठी खाली मी लिंक दिल्या, लिंकला जाऊन आपण संपूर्ण माहिती पाहू शकता. तर डीबीटीच्या माध्यमातून किंवा त्यांच्या सॅलरी अकाउंटवर आता ही मदत जी आहे ती अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांना देण्यात येणार आहे. माहिती आवडल्यास.